नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी जागतिक आदिवासी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, 9 ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक सावकाशपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अगल विलाक्कू नावाची स्कीम योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी अगल विलाक्कू नावाची योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. एक पॉइंट लिहून घ्या. ऑनलाईन जगामध्ये मुलींच्या सुरक्षिततेची खात्री करण्याच्या प्रयत्नामध्ये या राज्याने शालेय शिक्षण विभागाने इयत्ता 9वी ते 12वीच्या मुलींसाठी अगल विलाक्कू नावाची योजना सुरू केलेली आहे. प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो, कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तमिळनाडू राज्यामध्ये. तमिळनाडूबद्दल सुरुवातीला चर्चा करूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत M K Stalin, राज्यपाल आहेत RN रवी, राजधानी आहे चेन्नई. या ठिकाणी 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती. आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत, मेत्तूर आणि भवानी सागर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच बाज अख नावाची नवीन ड्रोन विरोधी प्रणाली सुरू केलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी, पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंजाब राज्य सरकारने बाज अख नावाची नवीन ड्रोन विरोधी प्रणाली या ठिकाणी सुरू केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. सीमावर्ती जिल्ह्यातून बाज अख नावाची एक नवीन anti drone system ADS, ADS म्हणजे काय? अँटी ड्रोन सिस्टम या ठिकाणी सुरू केली आहे. दुसरा पॉईंट, सीमेपलीकडून ड्रोनद्वारे होणाऱ्या ड्रोन तस्करीला आळा घालण्यासाठी असे 3 ADS सुरू करण्यात आलेले आहेत. तर पर्याय क्रमांक सी, पंजाब राज्य सरकारने अलीकडेच बाज अख नावाची नवीन ड्रोन विरोधी प्रणाली म्हणजेच अँटी ड्रोन सिस्टम या ठिकाणी सुरू केलेली आहे. पंजाब ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966ला झाली. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया, राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं धरण आहे भाक्रा नांगल असं त्याचं नाव आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. दरवर्षी जागतिक अवयवदान दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्या दिवशी म्हणजेच 13 ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी जागतिक अवयवदान दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. या दिवसाचा उद्देश अवयवदानाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे आणि अवयवदानाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि एक पॉईंट लिहून घ्या, या ठिकाणी 2025 ची थीम काय आहे जागतिक अवयवदान दिवसाची? आन्सरिंग the call अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण माहिती घेतली आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अलीकडेच गाझा हा जो काही शहर आहे तो काबीज करण्याची योजना कोणत्या देशाने जाहीर केलेली आहे? तर साधी गोष्ट आहे, एवढे मोठे वॉर या ठिकाणी झालेले आहेत. पर्याय क्रमांक ए इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायल या देशाने गाझा शहर काबीज करण्याची योजना या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या योजनेमध्ये 5 प्रमुख उद्दिष्ट असणार आहेत. पहिलं, हमासला निशस्त्र करणं. दुसरं, सर्व ओलिसांना परत करणं. तिसरं, गाझा पट्टीचे निशस्त्रीकरण करणं. चौथं, प्रदेशाचे सुरक्षा नियंत्रण हातात घेणं. आणि पाचवं, हमास किंवा पॅलेस्टिनी प्राधिकरण नसलेले पर्यायी नागरी प्रशासन स्थापन करणं. हे याच्या मागचे मेन या ठिकाणी 5 काय आहेत, मोटो आहेत, उद्दिष्ट आहेत, पर्पजेस आहेत. तर पर्याय क्रमांक ए इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इस्रायलबद्दल लक्षात ठेवा, अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, वर्तमानमधील पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम, चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या हिल स्टेशनमध्ये हात रिक्षा म्हणजे जे काही या ठिकाणी पहा, या ठिकाणी हे जे काही पुलर्स असतात हाताने वडणारे, वरती या ठिकाणी बॅन घातलेला आहे, बंदी घातलेली आहे. चांगली गोष्ट आहे. पर्याय क्रमांक डी माथेरान म्हणजेच महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने माथेरान हिल स्टेशनमध्ये हात रिक्षावरती बंदी घातलेली आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक डी माथेरान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणता देश अलीकडेच झोपेच्या आजारापासून मुक्त होणारा 10वा देश बनलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केनिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केनिया हा जो काही देश आहे तो झोपेच्या आजारापासून मुक्त होणारा 10वा देश बनलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या. मग अगोदरचे जे काही 9 देश आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण एकदा नजर टाकली पाहिजे. लिहून घ्या, इतर 9 देश Benin, Chad, Cote d'Ivoire, Equatorial Guinea, Ghana, Guinea, Rwanda, Togo आणि युगांडा अशा प्रकारे हे बाकीचे 9 देश आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यातील पुनौरा धाम येथे देवी सीतेला समर्पित मंदिर बांधले जाणार आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्यातील पुनौरा धाम येथे देवी सीतेला समर्पित मंदिर या ठिकाणी बांधले जाणार आहे. बिहार ज्या राज्याची स्थापना 22 मार्च 1912 झाली, मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, खैरथल तिजारा जिल्हा कोणत्या राज्यामध्ये आहे ज्याचं नाव बदलून भर्तृहरी नगर असं करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए राजस्थान राज्यातील हा डिस्ट्रिक्ट आहे, जिल्हा आहे खैरथल तिजारा, त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे आणि नवीन नाव या ठिकाणी काय ठेवण्यात आलेलं आहे? भर्तृहरी नगर असं ठेवण्यात आलेलं आहे. राजस्थान ज्या राज्याची स्थापना 30 मार्च 1949 झाली, मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, बोगोटा पुस्तक मेळ्याच्या 38वा आवृत्ती कोठे आयोजित केला जाईल ज्यामध्ये भारताला ॲज अ चीफ गेस्ट प्रमुख पाहुणे म्हणून निवडण्यात आलेला आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कोलंबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. यामुळे भारत आणि कोलंबियामधील लोकांमधील संबंध अधिक दृढ होतील. दुसरा पॉईंट, कोलंबियातील भारतीय राजदूत वनला लहुमा यांनी सखोल संबंध निर्माण करण्यामध्ये साहित्यिक देवाणघेवाणीची भूमिका अधोरेखित केली. तर पर्याय क्रमांक डी कोलंबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिप 2025 मध्ये पुरुषांच्या खुल्या स्पर्धेमध्ये कांस्य पदक जिंकून कोणत्या भारतीय सर्फरने इतिहास या ठिकाणी रचलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रमेश बुद्धिहाळ असं त्यांचं नाव आहे. एक पॉईंट लिहून घ्या. तमिळनाडूतील महाबलीपुरम या ठिकाणी हे ऑर्गनाईज करण्यात आलं होतं आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिप 2025. त्याच्यामध्ये पुरुषांच्या खुल्या स्पर्धेमध्ये ओपन स्पर्धेमध्ये कांस्य पदक जिंकून रमेश बुदिहाळ या भारतीय सर्फरने इतिहास रचलेला आहे.
पुढचा प्रश्न, 2025च्या आशियाई 19 म्हणजे अंडर 19 वर्षाखालील विरुद्ध 22 वर्षाखालील, लक्षात घ्या अंडर 19 वर्सेस अंडर 22, बरोबर, बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर पर्याय क्रमांक बी, एकूण या ठिकाणी 27 पदके जिंकलेली आहेत. शेवटचा प्रश्न, नागोर्नो आणि काराबाख प्रदेशाबाबत कोणत्या दोन देशांदरम्यान ऐतिहासिक शांतता करार झालेला आहे? पीस या ठिकाणी जो काही ॲग्रीमेंट आहे तो या ठिकाणी झालेला आहे. तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही, पर्याय क्रमांक ए अझरबैजान आणि पर्याय क्रमांक बी आर्मेनिया या दोन देशांमध्ये ऐतिहासिक शांतता करार पीस ॲग्रीमेंट झालेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी जागतिक जैव इंधन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 1 ऑगस्ट, 3 ऑगस्ट, 5 ऑगस्ट की 10 ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे.
11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?